Tu sankataant padalas का, की जाणीव व्हावी जगाची तुला. तू संकटात पडलास का, की जाणीव व्हावी प्रभूची तुला. तो म्हणतो जरा ऐक माझ्या मुला, मी त्रासातून या सोडवितो तुला. तो म्हणतो जरा ऐक माझ्या मुला, मी त्रासातून या सोडवितो तुला. जे खंजर तुझिया पाठीत खुपसले, ते कोडे बनून माझ्या पाठीवर पडले. जे खंजर तुझिया पाठीत खुपसले, ते कोडे बनून माझ्या पाठीवर पडले. तुझे अश्रू पाहून व्याकुळ मनाचे, या अवघ्या जगातून तुला मी निवडले. तुझे अश्रू पाहून व्याकुळ मनाचे, या अवघ्या जगातून तुला मी निवडले. तू संकटात पडलास का, की जाणीव व्हावी जगाची तुला. तू संकटात पडलास का, की जाणीव व्हावी प्रभूची तुला. तो म्हणतो जरा ऐक माझ्या मुला, या त्रासातून मी सोडवितो तुला. तो म्हणतो जरा ऐक माझ्या मुला, या त्रासातून मी सोडवितो तुला. जर येशूच्या नावाने जगतात जगशील, खरे रूप ह्या जगाचे तू बघशील. जर येशूच्या नावाने जगतात जगशील, खरे रूप ह्या जगाचे तू बघशील. प्रिय व मित्र तुझे वैरी होतील, षडयंत्र करतील व तुझला ते छळतील. प्रिय व मित्र तुझे वैरी होतील, षडयंत्र करतील व तुझला ते छळतील. तू संकटात पडलास का, की जाणीव व्हावी जगाची तुला. तू संकटात पडलास का, की जाणीव व्हावी प्रभूची तुला. तो म्हणतो जरा ऐक माझ्या मुला, या त्रासातून मी सोडवितो तुला. तो म्हणतो जरा ऐक माझ्या मुला, या त्रासातून मी सोडवितो तुला.
येशूची कथा व्यर्थ नशवंतांसाठी, पण जिवंत विश्वासणाऱ्यांसाठी. येशूची कथा व्यर्थ नशवंतांसाठी, पण जिवंत विश्वासणाऱ्यांसाठी. राखण तो करतो आपल्या मेंढरांची, घेऊन हाती वचनाची काठी. राखण तो करतो आपल्या मेंढरांची, घेऊन हाती वचनाची काठी. Tu sankataant padalas का, की जाणीव व्हावी जगाची तुला. Tu sankataant padalas का, की जाणीव व्हावी प्रभूची तुला. तो म्हणतो जरा ऐक माझ्या मुला, या त्रासातून मी सोडवितो तुला. तो म्हणतो जरा ऐक माझ्या मुला, या त्रासातून मी सोडवितो तुला. तो म्हणतो जरा ऐक माझ्या मुला, या त्रासातून मी सोडवितो तुला.